22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये भारतीय महिलांच्या डोळ्यादेखत त्यांच्या पतींना ठार मारले होते. यानंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली. याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्कराकडून ऑपरेशन सिंदूर या मोहिमेची घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर या प्रत्यक्ष मोहिमेत आणि त्यानंतर भारताने घडवलेले नारी शक्तीचे दर्शन संपूर्ण जगभर चर्चेचा विषय ठरलेले आहे. विशेष म्हणजे या देशाला या कारवाईची माहिती देण्यासाठी भारतीय सशस्त्र दलातील दोन महिला अधिकाऱ्यांची निवड करण्यात आली होती. या मोहिमेचा तपशीलवार वृत्तांत देणारे Colonel sofiya Kureshi व wing commander vyomika Singh या लष्करातील महिला अधिकाऱ्यांनी सादर केला. तर जाणून घेऊया या धडाकेबाज व लढवय्या नारी शक्तींची माहिती. Colonel sofiya Kureshi या गुजरातच्या रहिवासी असून त्यांचा जन्म 1981मध्ये बडोद्यात झाला. बायोकेमिस्ट्रीमध्ये त्याने पदव्युत्तर पदवी घेतली. सोफिया यांचे आजोबा आणि वडील देखील लष्करामध्ये कर्तव्य बजावलेले होते. त्यांचे पती मेजर ताजुद्दीन कुरेशी हे देखील लष्करात अधिकारी आहेत. सोफिया यांचा 1999मध्ये भारतीय लष्करामध्ये प्रवेश झाला होता. पंजाब सीमेवरील ऑपरेशन पराक्रममध्येही त्यांनी सहभाग घेतला होता. Colonel सोफिया या भारताच्या पहिल्या पॅरा स्पेशल फोर्सेसच्या commander आहेत. त्यानंतर दुसऱ्या लढवय्या वैमानिक म्हणून ज्यांचा उल्लेख होतो त्या आहेत vyomika Singh. Wing commander vyomika Singh या हवाई दलात हेलिकॉप्टर पायलट म्हणून कार्यरत आहेत. अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्या लष्करात अधिकारी म्हणून रुजू झाल्या. त्यानंतर त्या हवाई दलामध्ये हेलिकॉप्टर पायलटही बनल्या. 18 डिसेंबर 2019मध्ये त्यांनी फ्लाइंग ब्रँचमध्ये स्थायी कमिशन मिळाले होते. व्योमिका यांनी 2500 तासाहून अधिक काळ विमान उड्डाण केलेले आहे. मिराज 2000 व राफेल यासारखे फायटर विमान त्यांनी हाताळलेले आहेत. हवाई हल्ले करण्यात तरबेज असलेल्या vyomika Singh या युद्धमोहिमेत भाग घेणाऱ्या पहिला महिला पायलट ठरलेल्या आहेत.